नमस्कार सोलापूरकरांनो, आजपासून सोलापूर येथे जैन धर्मियाच्या पंचकल्याणक महामहोत्सवास 5 जैन मुनींच्या उपस्थितीत सुरुवात झाली. श्री मज्जिनेंद्र 1008 आदिनाथ जिनबिंब पंचकल्याणक महामहोत्सवाला आज सोमवारपासून सुरुवात झालेली आहे. या 5 दिवसीय महामहोत्सवात मूर्तींवर विधी संस्कार होत आहेत. सकाळी 7 वाजता हत्ती घोड्यांसह बग्गीतून सौधर्म इंद्र इंद्राणीची शुक्रवार पेठेतील आदिनाथ मंदिरापासून मिरवणूक निघाली. हा 5 दिवसीय कार्यक्रम गांधीनाथा रंगजी दिगंबर जैन प्रतिष्ठान जैन बोर्डिंग येथे सुरू आहे. या महामहोत्सवास मुनिश्री 108 विभास्वर सागर महाराज, मुनिश्री 108 सौम्य सागर, मुनिश्री 108 सारस्वत सागर महाराज, मुनिश्री 108 शुद्धोपयोग सागर महाराज, मुनिश्री 108 जयंत सागर महाराज, क्षुल्लक श्री 105 सागर महाराज हे उपस्थित होते. या महामहोत्सवात 81 कलशाच्या माध्यमातून शुद्धी संस्कार सुरू आहे. बुधवारी उपनयन संस्कार आयोजित करण्यात आला आहे. या काळात मुनिश्रींचे प्रवचन संपन्न होणार आहे. त्याच पद्धतीने या कार्यक्रमासाठी सोलापूर शेजारच्या कोल्हापूर, लातूर, औसा, त्याच पद्धतीने कर्नाटकातूनही जैन समाजातील भाविक जैन बांधव सहभागी होणार आहेत. 5 दिवसीय कार्यक्रम पुढीलप्रमाणे आहे. शुक्रवार पेठेतील आदिनाथ मंदिराच्या शिखरावर अष्टधातूच्या 6 मूर्ती असून त्या ठिकाणी 6 नवीन मूर्ती बसविल्या आहेत. या मूर्ती बसवण्यापूर्वी त्यावर या पंचकल्याणक महामहोत्सवात विधी संस्कार होणार आहेत. 25 नोव्हेंबर रोजी गर्भकल्याणक, 26 नोव्हेंबर रोजी जन्मकल्याणक, 27 नोव्हेंबरला तपकल्याणक, 28 नोव्हेंबरला ज्ञानकल्याणक आणि 29 नोव्हेंबरला मोक्षकल्याणक कार्यक्रम होणार आहेत. आज सकाळी निघालेल्या पारंपरिक मिरवणुकीमध्ये पारंपरिक रथ, पारंपरिक वाद्ये, हत्ती घोड्यांसह 150 वर्षापूर्वीचा रथही सहभागी झालेला होता.